लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आल्याचे सरकारनं मेसेजद्वारे कळवलं आहे. तर जवळपास सर्वांनाच मेसेज आला नसला तरी फोन मात्र नक्की आले आणि त्यामुळं पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणीचा पोळा फुटला. बँकांना तुफान गर्दी झालेली असताना बँक कर्मचाऱ्यांनी आता उलटाच कांगावा करणं सुरू केलं. याबाबत बँकिंग युनियननं सरकारला पत्रसुद्धा लिहिलं. खरंच ही गर्दी पैसे काढण्यासाठी झाली की अन्य कारणांसाठी, याबाबतची माहिती जाणून घेऊ. पैसे काढायला लाडक्या बहिणींची बँकेत तुफान गर्दी होत असल्यानं बँक कर्मचाऱ्यांच्या नाकी नऊ आले आहेत. अशा अनेक बातम्या स्थानिक वृत्तपत्रातून आलेल्या आहेत. आतापर्यंत नव्वद लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळाले अशी आकडेवारी सरकारनं जाहीर केली. मात्र प्रत्यक्षात हे खरं आहे का? हे पैसे काढायला बँकेत शनिवारपासून तुफान गर्दी होत आहे. बँकेत नवीन खाती उघडायला अनेक महिला धाव घेताना दिसत आहेत. त्यामुळं बँक कर्मचाऱ्यांचं काम वाढलं, तसेच कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळं युनायटेड फोरम ऑफ बँक युनियननं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून अतिरिक्त कर्मचारी देण्याची विनंती केली. मात्र हे खरं नाही तर नेमकी वस्तुस्थिती काय आहे? देशात प्रथमच भाजप सरकार आल्यानंतर सरकारनं अनेक गोष्टींचं खाजगीकरण सुरू केलं. त्यातच भारतातील सर्वात मोठी बँक म्हणून ओळखली जाणारी स्टेट बँकेसह इतर बँकेचं खाजगीकरण करण्याचा मनसुबा सरकारनं आखला होता. मात्र याला विरोध झाल्यानंतर खाजगीकरणाचा एक टप्पा म्हणून सरकारी बँकेच्या आउटसोर्सिंगचं काम हे खाजगी कंपन्यांना दिलं आहे. यामध्ये खाजगी क्षेत्रातील सी एस सी ही सर्वात मोठी कंपनी आहे. नॅशनल बी सी म्हणून या कंपन्यांना परवानगी दिली. दोन हजार सोळा पासून एम पी सी या अंतर्गत आधार एनेबल पेमेंट सिस्टम म्हणजे अंगठ्याच्या ठशावर पैसे काढणं ही प्रणाली सार्वत्रिकपणे लागू झाली. यासाठी खाजगी क्षेत्रातील एक bank R B L bank, I C I C I, I D F C, Kotak bank या बँका आपल्या स्वतःच्या A P I service provide करतात. आता प्रत्येक गावखेड्यात मोबाईलवरच फिंगर स्कॅनिंगद्वारे अंगठ्याच्या ठशावर पैसे काढण्याची सुविधा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मात्र अर्ध्या अधिक महिलांचे पैसे निघत नाहीत किंवा बॅलन्स दिसत नाही किंवा दिसले तर त्यांच्या दिलेल्या खात्यात पैसेच नाहीत. यामुळं महिलांचा गोंधळ उडाला आणि या महिलांनी मग आपल्या होम ब्रांचकडे धाव घेतली, त्याचीच ही गर्दी. मग कुणाच्या खात्यात पैसे आले नाहीत तर कुणाचं खातं केवायसी साठी होल्ड आहे, तर कुणाच्या खात्यात पैसे आले पण अटल पेन्शन, सोशल सेक्युरिटी किंवा वेगवेगळ्या चार्जेसच्या नावाखाली ते कपात झाले, हे या मागचं खरं कारण आहे. मग अशातच ही गर्दी पाहून गोंधळ वाढला. मग बँक कर्मचारी युनियननं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. यामध्ये अनेक जनधन खाती आता बचत खात्यात परावर्तित केली आहेत.
त्यांना एस एम एस सेवा शुल्क, किमान बचत रक्कम शुल्क, ए टी एम शुल्क, ई सी एस शुल्क, चेक बाउन्स चार्जेस आदी लागत आहेत. या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यानंतर बँक खात्यातून बँक आपले दंड आपोआप वसूल करत आहे. त्यामुळे त्या खात्यात शिल्लक रक्कम दिसत कमी दिसत आहे. मात्र खातेदार बँक कर्मचाऱ्यांशी या मुद्द्यांवर भांडत आहेत. तर काही खातेदार हे कर्ज बुडवे असल्यानं त्यांची खाती ब्लॉक झाली, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे बँक शाखेत येऊन हे खातेदार बँक कर्मचाऱ्यांशी वाद घालत आहेत. तसेच खातेदार हिंसक होण्याचं प्रमाण वाढलं असून त्याचा फटका कर्मचाऱ्यांना बसत आहे असं सांगितलं जातं. मात्र कर्ज नसताना आणि गरज नसताना ही खाती केवायसीच्या नावानं बंद कोणी केली हा प्रश्न मूळ आहे. या योजनेत आतापर्यंत एक पॉईंट सहा कोटी अर्ज आले असून शहाण्णव लाख महिलांना दोन हप्त्यांचं वाटप झालं असा दावा केला जातोय. मात्र यात कितपत शक्यता याचा शोध घेणं मात्र तेवढंच गरजेचं.